नमस्कार, मी कपिल नरवाडे, सहशिक्षक, माध्यमिक आश्रमशाळा केळगाव तांडा या ठिकाणी इंग्रजी विषयाचं अध्यापन करतो आहे. जुलैमध्ये ज्यावेळेस माझं निपुण भारत अंतर्गत जागतिक दर्जाचे भविष्यवेधी शिक्षण विचार या विषयावर घटकसंच निर्मितीचं पहिलं वर्कशॉप झालं, त्याच्यापूर्वी माझ्यातल्या शिक्षकाचं समाधान होत नव्हतं की मी शिकवतो आहे पण मुलं माझी सगळी शिकत नाही आहेत. आणि ते वर्कशॉप अटेंड करून आल्याच्या नंतर जेव्हा असं आम्हाला वर्कशॉपमध्ये सांगितलं गेलं की म मुलांना शिकू द्या, तुम्ही त्यांना शिकवणं बंद करा, त्यावेळेस त्याच्यावर विश्वास बसला नाही. पण ज्यावेळेस वर्गात येऊन ते सुरुवात केलं, ॲक्च्युअल प्रयोग म्हणून का होत नाही पण करून बघूया असं जेव्हा मनात आलं आणि ते करायला लागलो, त्यावेळेस त्याचे रिझल्ट्स दिसायला लागले. मग त्याच्यावर तंत्रज्ञानाचा वापर करत असताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या बाबतीत आमच्याकडे अशी अडचण होती की मुलांना इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स मिळत नव्हते पालकांकडून, कारण मुलं यूट्यूबवरती काहीतरी व्हिडिओज बघतील, पिक्चर बघतील, गाणी बघत बसतील, डान्स बघत बसतील, गेम्स खेळत बसतील, या कारणास्तव पालक मुलांकडे मोबाईल्स देत नव्हते. पण जेव्हा त्यातून शिकायचं कसं हे आम्ही मुलांना सांगत गेलो आणि मुलं त्याचा अवलंब घरच्या मोबाईलवर, दे गव्हर्नमेंटने दिलेल्या टॅबवर करायला लागली, त्यावेळेस मग त्यांचे पालकसुद्धा त्यांना मोबाईल्स आणि टॅबलेट्स अगदी आवर्जून वापरायला देऊ लागले आणि त्या माध्यमातून मुलं खूप छानपणे तंत्रज्ञानाचा वापर शिक्षणासाठी, शिकण्यासाठी करायला लागली आणि त्यातून मुलं खूप छान शिकायला लागली. यां ह्या पद्धतीनं शिकत असताना लर्निंग इंटरव्हेन्शन्सचा वापर करून आणि तंत्रज्ञानाचा वापर करून मुलांच्या शिकण्याची गती एवढी वाढली की आम्हाला स्वतः शिकवत असतानासुद्धा एवढ्या फास्ट गतीनं कधीच शिकवता नव्हतं आलं. एवढ्या फास्ट गतीने मुलं शिकायला लागली आणि त्याचा वापर इतरांना शिकवण्यासाठी सुद्धा ती मुलं करायला लागली. म्हणजे माझ्या वर्गातली काही मुलं शिकायची आणि काही शिकायचीच नाहीत असं जेव्हा होत होतं मी शिकवत असताना, ते चित्र पूर्णपणे बदलून गेलं आणि मुलं एकमेकांकडून एकमेकांना शिकवायला लागली, एकमेकांचं शिकायला लागली. या माध्यमातून सगळी मुलं माझ्या वर्गातली शिकतायत असं मला जाणवायला लागलं. आणि हे मी सुरुवातीला हिंदी विषयाच्या बाबतीत करून पाहिलं आणि ते खूप खूप सक्सेस झालं. त्याच्यामुळे मी आता इंग्ल इंग्रजी विषयाच्या बाबतीतसुद्धा इयत्ता आठवी, नववी आणि दहावी या तीनही वर्गामध्ये हे सगळे प्रयोग करतो आहे. आणि हे सगळे प्रयोग करत असताना लर्निंग इंटरव्हेन्शन्स आणि टेक्नॉलॉजीचा वापर करत असताना आमचा सिलेबस जवळपास तीन महिने अगोदरच माझा तीनही वर्गातला सगळा सिलेबस संपून गेला. मग उरलेल्या वेळेत आम्ही काय करायचं याचा ज्यावेळेस आम्ही विचार करायला लागलो त्यावेळेस मुलांनीच पर्याय सुचवले की सर मी मला हे जमतं, मी हे शिकू का किंवा माझ्या मित्रांना शिकवू का. मग त्याला परवानगी दिली आणि अशा प्रकारे अश्विनी काळे नावाची जी मुलगी आहे त्या मुलीनी तिला विणकामात आवड होती आणि ती विणकामावर काम करायला लागली. ती ते विणकाम काम करत विणकाम करत असताना तिला स्वतःला इंटरेस्ट एवढा वाटायला लागला की मी किती शिकू आणि किती जणांना शिकू हा उत्साह तिच्यामध्ये निर्माण झाला आणि त्या आत्मविश्वासानं इतर मुलींनासुद्धा विणकाम शिकवायला लागली. ममता कांबळे नावाची मुलगी आहे जी गायन, नृत्य आणि मेहंदी या बाबतीत स्वतःचाही छंद जप जोपासायला लागली आणि शिवाय सगळ्या शाळेला त्या गोष्टींची माहिती ती द्यायला लागली आणि शिकवायला लागली. असे वेगवेगळ्या कलागुणांच्या बाबतीत मुली काम करायला लागल्या. आयशा नावाची मुलगी आहे जी चित्रकलेच्या बाबतीत छान काम करते. आता आपण आपल्या श क्लिपमध्ये पण आयशाला बघू शकतो. आयशा ही मुलगी खरं तर मूकबधीर आहे, तिला ऐकायला येत नाही, बोलता येत नाही, पण तरीसुद्धा तिची कला इतकी सुंदर आहे की विश्वास नाही बसत की तिला ऐकता किंवा बोलता येत नाही. अशा पद्धतीनं आम्ही वेगवेगळ्या कलांच्या बाबतीत मुलांच्याकडनं मुलांना प्रेरित केलं आहे आणि मुलं आज विविध कलांमध्ये पारंगत होत आहेत. याचं एक उत्तम उदाहरण आम्ही मागच्या आठवड्यामध्ये पाहिलं की आमच्या मी व्हॅकेशनचे क्लास चालू केल्यानंतर माझ्या वर्गात मला असं जाणवलं की पहिल्याच दिवशी मी वर्गात गेल्यानंतर काही मुलं हरिपाठाची ओवी गुणगुणत होती. म्हटलं आश्रमशाळेच्या मुलांना हरिपाठाची ओवी कशी काय गुणगुणायची आवड झाली. मग मी त्यांच्याकडनं ती म्हणून घेतली, खरंच त्यांना जमते का पाहिलं आणि ते जमायला लागल्या जमायला लागलं हे कळल्याच्या नंतर मग मी त्यांना विचारलं की तुम्ही मग विषय मित्र म्हणून आपल्या अख्ख्या शाळेतल्या सगळ्याच मुलांना हरिपाठ शिकवणार का? तेव्हा त्या मुलांनी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर मग आम्ही म्हटलं की त्याच्यासाठी लागणारे टाळ, मृदंग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जमतात का? तर मुलं सांगायला लागली, सर आदिनाथला मृदंग जमतो, मला टाळ वाजवायला जमतं, मी ढोलकी वाजवू शकतो. मग असं ज्यावेळेस मुलांकडनं यायला लागलं त्यावेळेस मुलींनी पण सांगितलं की सर मी हरिपाठ म्हणू शकते. मग मी त्यांचा एक गट केला आणि त्या सर्व मुलांना वाद्य वाजवणारे वेगळे आणि गायन करणारे वेगळे, अर्थ सांगणारे वेगळे, अशा प्रकारे वेगवेगळे गट करून त्याच मुलांकडून आम्ही आता पहिली ते दहावीच्या सर्व मुलांना हरिपाठ शिकवण्याचं काम करतोय. मागच्या एक आठवड्यामध्ये आम्ही एक अभंग हरिपाठाचा पूर्ण केलेला आहे. अशा प्रकारे आम्ही इथून पुढे भगवद्गीता पण शाळेमध्ये मुलांना शिकवणार आहोत मुलांच्याच मदतीनं आणि विविध कलासुद्धा जोपा जोपासणार आहोत तेही मुलांच्याच म्हणजेच विषयमित्रांच्याच मदतीनं. अशा पद्धतीनं आज असं जर आम्ही शिकत गेलो तर मला खात्री आहे की पुढच्या एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती आम्ही शंभर टक्के इंग्लिशमधून सादर करू. का? कारण आम्ही आठवी आणि नववी दोन वर्गामध्ये स्पोकन इंग्लिशला सुद्धा सुरुवात केलेली आहे, जो आमचा सिलेबसचा उरलेला वेळ आहे त्यातूनच. अशा प्रकारे आमची मुलं येत्या काही काळामध्ये एकविसाव्या शतकातील सगळी कौशल्य आत्मसात करतील आणि इवन कोडिंग आणि प्रोग्रामिंगसुद्धा आमची मुलं करायला लागतील याची मी ग्वाही देतो. आणि हे केवळ आणि केवळ शक्य होत आहे ते फक्त आणि फक्त जागतिक दर्जाचे भविष्यवेधी शिक्षण विचारामुळे. धन्यवाद.